लातूर जिल्ह्यात पहिल्याच दिवशी शिक्षण विभागाचा गलथान कारभार समोर आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात पहिली ते आठवी पुस्तकात मोठा तुटवडा निर्माण झालेला असून पहिल्या दिवशी मोफत पुस्तक वाटपाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं आहे. जिल्ह्यातील प्रत्येक शाळांना पटसंख्येच्या 40% पुस्तक वाटपाचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर एक राज्य एक गणवेश ही विद्यार्थ्यांना मिळालेला नसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये पहिल्या दिवशीच नाराजीचा सूर पाहायला मिळाला. या संदर्भात लातूरच्या शिक्षण विभागाला माहिती विचारली असता उपलब्ध झालेली सर्व पुस्तके ही आज सर्व शाळांना वाटप करण्यात आले आहे. कमी पडलेल्या पुस्तकांबाबतची माहिती घेऊन त्याबाबतचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
जेवढे शासनाकडून पुस्तकं प्राप्त झाले होते बालभारतीकडून, ते सर्व पुस्तकं आम्ही तालुका शाळा स्तरावर पोहोचवलेले आहेत आणि जे आता कमी पडत आहे त्या प्रत्येक मुख्याध्यापकाकडून शाळानिहाय आम्हाला अहवाल घ्यावा लागेल आणि किती कमी पुस्तक पडले त्याची आम्ही मागणी करू आणि शासनाकडे पाठवू.
आणि
नाही, जुने पुस्तक ते पुस्तकच आहे, जुने काय नवीन काय आहे, नवीन देणं काय आणि जुन्या पुस्तकात जो मॅटर आहे मजकूर आहे तो सारखाच राहणार आहे. त्यामुळे जुने व पुस्तकं वापरायला काही अडचण पण नाही आहे. आणि
गणवेशा संदर्भात काही सूचना वगैरे आली?
गणवेशाच्या संदर्भात यावर्षी शासनाने सर्वत्र एकच गणवेश करायचं ठरवलेलं आहे. त्याची कार्यवाही जी आर शासनाने काढलेला आहे, त्याची आता कपडे पुरवठा करायची कार्यवाही MPSP कडून चालू आहे, ते काही दिवसात ते होऊन जाईल.
Bureau report, SBN Marathi, Latur.